खटाव तालुक्यातील वडूज येथील महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या बाल आनंद बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बाल बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. वाई पाचगणी रस्त्यावरील पसरणी घाटात विनापरवाना होल्डिंग उभे केले जात आहेत. या होल्डिंगमुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. याविरोधात पर्यटनप्रेमी संतप्त झाले आहेत. होल्डिंगच्या उभारणीसाठी साहित्य रस्त्याकडेलाच टाकले जात आहे. यामुळे वाहनांच्या अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. कोणताही अनर्थ घडण्याआधी प्रशासनाने लक्ष देऊन हे होल्डिंग हटवावेत अशी मागणी होत आहे. मायणी विटा रस्त्यावरील देशमुख वस्ती परिसरात ऊसतोड झालेल्या शेतात शेतकऱ्यांना दोन बछड्यासह बिबट्या आढळून आला. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराज यांच्या 76व्या पुण्यस्मरणानिमित्त मटका 24 हा श्वान महाराष्ट्राचा सिकंदर या किताबासह 51,000 रुपये जिंकून पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरला. मटका 24 हा विक्रमी 10 फेऱ्या पळून पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरला. माण तालुक्यातील गोंदावले बुद्रुक येथील हॉटेल मालकावर वीज चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. 11,60,000 रुपयाची वीज चोरी केल्याचे समोर आले. वीज वितरण कंपनीच्या अभियंता वर्षा गायकवाड यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योग समूहाच्या प्रतापगड साखर कारखान्याकडे दिनांक 1 ते 15 डिसेंबर 2023 या कालावधीत गळीतास आलेल्या ऊसाला प्रति टन 3,000 रुपये प्रमाणे होणारी रक्कम 11,33,63,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती उद्योग समूहाचे मार्गदर्शक आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. कोरेगाव नगरपंचायत गैरव्यवहार प्रकरणी प्रशासनाने न्याय न दिल्यास उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार, आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली माहिती. वाई तालुक्यातील वेळे येथील यशोधन ट्रस्टने थंडीत कुडकुडणाऱ्या निराधार वृद्धाला केले रुग्णालयात दाखल.
वाई तालुक्यातील मांढरदेव घाटात पत्नीचा खून करून पुरावा नष्ट करणाऱ्या लोणीकंद येथील एकास लोणीकंद पोलिसांनी केली अटक. कोरेगाव तालुका संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीच्या बैठकीत 202 पेन्शन प्रकरणांना तात्काळ मंजुरी. वाई तालुक्यातील धोम येथे भाजपच्या शाखेचा शुभारंभ माजी आमदार मदन भोसले यांच्या उपस्थितीत संपन्न. कोरेगाव तालुक्यातील पिंपरी येथील शिवनेरी शुगर वर्क्सच्या प्रदूषणाविरोधात चार गावातील ग्रामस्थ आक्रमक, पोलीस ठाण्यात निवेदन सादर. अनिमल राहतकडून सातारा जिल्ह्यातील चार ठिकाणी श्वानांचे करण्यात आले रेस्क्यू. अनिमल राहतचे अधिकारी डॉक्टर अमित लोणारकर यांनी दिली माहिती. शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत विहीर खोदकाम व पाईपलाईन कामाचा खटाव तालुक्यातील गणेशवाडी येथे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला शुभारंभ. सातारा शहरातील नाना नानी पार्क येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिन करण्यात आला साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या खटाव तालुका अध्यक्षपदी नंदकुमार मोरेंची करण्यात आली सातारा येथे निवड. मराठा आरक्षण जनजागृती रथाचे माण तालुक्यातील काळचौंडी येथे ग्रामस्थांच्या वतीने उत्साहात स्वागत. खटाव तालुक्यातील रहाटणी गावात वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त पार पडली बैलगाड्या शर्यती. माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते शिखर शिंगणापूर येथे श्री शंभू महादेवास अभिषेक घालून श्रीराम अक्षदा कलशाचे करण्यात आले पूजन. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दौलतनगर येथे दिव्यांग बांधवाचे निवेदन स्वीकारत प्रश्न सोडवण्याचे तहसीलदारांना दिले निर्देश. चालकाचे नियंत्रण सुटल्याने पुणे बेंगलोर महामार्गावर कराड तालुक्यातील बेलवडी हवेली येथे केमिकल वाहतूक करणाऱ्या टँकर झाला पलटी, चालक थोडक्यात बचावला, कोणतीही जीवितहानी नाही. सातारा जिल्ह्यातील जुगार, मटका, अवैध दारूधंदे व अशा प्रकारे चालणारे अवैध व्यवसाय यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस दलाने दक्ष ॲप सुरू केले.
कराड तालुक्यातील विंगच्या ग्रामसेवकाची भ्रष्ट कारभाराची चौकशी करावी, पदाधिकाऱ्यांनी दिले पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. सातारा जिल्ह्यातील मंदिरांची स्वच्छता होणार, जिल्हाधिकारी यांच्या बैठकीत प्रशासनास सूचना. 16 जानेवारी ते 22 जानेवारी राबवण्यात येणार स्वच्छता मोहीम. सातारा शहरातील कृष्णानगर येथे महावितरण कार्यालयाबाहेर Maharashtra state electricity workers federation संघटनेचे आंदोलन. पगारवाढीसाठी करण्यात आले आंदोलन. धरणग्रस्तांना जमिनीऐवजी रक्कम द्या, मराठवाडी धरणस्थळी जिती व निगडे येथील बाधितांचे उपोषण सुरू. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ST बस अचानक बंद पडल्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी. पोलिसांनी बस बाजूला करत वाहतूक केली सुरळीत. सातारा शहरातील किल्ले अजिंक्यतारा येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न. पगार द्या या मागणीसाठी जिल्हा परिषद समोर संगणक परिचालकांचा रास्ता रोको आंदोलन. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर भारत पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आकाशवाणी झोपडपट्टीवासियांचा मोर्चा. सातारा लोणंद रस्त्यावर सालपे येथे कॅनॉलमध्ये कोसळला टेम्पो. 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर जखमी चालकाला बाहेर काढण्यात यश. सातारा शहरातील एका हॉस्पिटलमध्ये चुकीचे उपचार करणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करा, सातारा तालुक्यातील शिवथर ग्रामस्थांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी.